तर मित्रांनो बघा कशी मोबाईल बघत बसली.
मग काय करू?
अगं तुला स्वयंपाक सकाळी कर म्हणलं तरी तू हम्म?
नाही करणार, नाही करणार. तुम्ही नुसतं बोलून जाता स्वयंपाक कर, हे कर, आणि मग घरातली दुसरी कामं कोण करणार ना?
कोण करणार?
दुसरी कामं करायची ना तर स्वयंपाक राहतो, स्वयंपाक करण्याच्या नादात दुसरी कामं राहतात.
त्याच्यामुळे बाहेरनं पार्सल आणा.
हा
फोनवर दम देते मला, तसं का बोलली मला?
मग बरोबर आहे ना.
अगं नीट सांगे मग, नीट सांगितलं मी आणणार नाही का?
अहो रोज रोज करून करून वैतागले मी. काय घरातली कामं परत ही घरातलं खाऊन खाऊन वैतागले. तुम्ही कसं अं, काल होते का दिवसभर घरी? हा हा मग तीच म्हणते तेवढाच एक दिवस नाही, प्रत्येक वेळेला तुम्ही ना अं, बाहेरच असता आणि बाहेर खाऊन येता का?
काल एक दिवस नव्हतं. हां पुढचं बोल.
बायकोची आठवण येत नाही का?
नवऱ्याने बाहेर खायला चालतं, बायकोने नाही खायचं बाहेर.
होय, कुठल्या ह्याच्यात लिहिलंय बायकोने खाल्लेलं नाही चालत म्हणून?
कशातलं कारण होतं ह्याच्यात लिहिलं आणि त्या लिहिलं तसलं बोलत जाऊ नको बघ.
मग काय, मग तसलं तुम्ही पण बोलत जाऊ नका.
बघ माझं
नवऱ्याने खाल्लेलं चालतं आणि बायकोनं खाल्लेलं चालत नाही, हे असलं कुठं लिहिलं ती सांगा आणि मग बोलत जावा.
बरं सॉरी बाबा.
हा असंच घाबरून राहायचं. बरं आणलं का नाही तुम्ही काय खायला?
हातात दिसतंय का? हो हे थांब हाव रे.
ना नाही ते चला द्या मला, मला खाऊ द्या, मला भूक लागली.
गेस कर बरं काय आणलंय पहिल्यांदा. वास घे. वासावरनं कसं आहे मित्रांनो, कुत्रा कसं वास घेतोय बघा.
बिर्याणी. <laughs> कुत्रं बघितलं का? त्या दिवशी माकड म्हणताय, आज कुत्रं म्हणताय. जरा इज्जत ठेवा की बायकोची. बायको आहे म्हणून तुम्ही एवढं लक्षात ठेवा.
बायको आहे म्हणून मी अगं मी माझ्या आईमुळे कळ का?
हो ते आधी, आत्ताच म्हणते.
आता पण माझी आई आहे की. हां
चला द्या द्या खायला, काय आणलंय ती मला खाऊ द्या. पोरगी उठन माझी, द्या.
अजून गेस कर, अजून काय तर आणलंय तसं. फक्त बिर्याणी नाही. बघितलं आहे मित्रांनो.
<laughs>
आज रे आज रे कर घ्या वास घ्या.
ए जा मग
गेस कर बघ लगेच देतो.
बघू की मग, दाखवा तर.
मित्रांनो बघा बरं का, बघा कसं वास घ्या घे तसं वास.
<laughs> Chicken sixty five.
हरली त्याच्यामुळं तू हा टास्क हरली आहे, त्याच्यामुळं मी तुला नॉमिनेट करतो.
मग काय आणलं असेल? चिकन सिक्स्टी फाय मग काय आणलं असेल?
तंगडी कबाब.
आयो मला नाही आवडत ती तसलं,
तंगडी कबाब आणलाय.
मला नाही आवडत ती. कशाला आणलंय? सिक्स्टी फाय तर आणायचं तुम्ही,
मला काय ना तर आमचं पिल्लू कसं झोपलंय बघा मित्रांनो. लय ताप देते बरं का ही, खरं इतका वैताग देते ना.
कळलं का?
मी आरू नाही म्हटलं, तू म्हटलं.
मग आरूच ताप देते ओ, वैताग आलाय मला खरंच. तुम्ही खरं थांबत जावा घरी, फक्त तिला घेण्यासाठी तर फक्त थांबत जावा, बाकी दुसरं काही करू नका.
धर ताटं बनवू आपली.
द्या टाटा नाही, मी आत्ता खाणार आहे.
मला पण मित्रांनो मला पण आणलंय बरं का.
तुम्ही चिकन सिक्स्टी फाय काय आणलं नाही? ही काय आणलं?
मला आवडत नाही.
मला ती खायचं होतं ना, पण तंगडी नाही आवडत मला, चिकन सिक्स्टी फाय खायचं होतं.
अगं तंगडी लय भारी, तंगडी कबाब. वास घेऊन बघतो कसं वास.
आणि माझे पैसे द्या चला मग. आता मला जे पाहिजे होतं ते आणलं नाही, माझेच पैसे घेऊन जाणार आणि मलाच धमकी देणार. असं जरा
मित्रांनो पन्नास रुपये दिले ते मला हिने खायसाठी, तर ते पण मागून घेतले भिकारी. लय हावरे ही बरं का.
काय हावरापणा.
हे पैसे तुझे नाही ते मीच पैसे तुला देतोय. तुझ्या कामाला बी मला जात नाही कुठं.
तुमचे पैसे काय आणि माझे पैसे काय एकच आहे ना?
बरोबर आहे मित्रांनो.
आ हो बरोबर ना.
हां बरोबर आहे की.
तुम्हाला कधी आडी अडचणीला कोण पैसे देतं?
आणि अडचणीला मी तुला मागत नाही पैसे, माझ्याकडे पैसे असतात, मी माझे पैसे खर्च करतो.
एक मिनिट, कधी जर गरजेला असले, आपण बाहेर असलो, सुट्टे पैसे तुमच्याकडे नसले तर कोणाकडे मागता?
मित्रांनो ही दहा वीस रुपये सुट्टी देते मला, मी फक्त
दहा वीस रुपये कधी तर लाज वाटू द्या, कधी तर.
कधी तर स्टिंग पाजली हिने मला, आणि ती आता मला हा माप काढायला लागली ही माझी.
ती नाही म्हणत आहे, माप नाही काढत आहे मित्रांनो. माझ्याकडे शिल्लक पैसे असतात. तुमचं कधी कधी काय ते म्हणतात युट्यूब चालत नाही, युट्यूब नाही.
मित्रांनो काय काय म्हणते यूट्यूब चालतं, फोनपे मला सोडून आला नाही बाई यूट्यूबमध्ये, यूट्यूबमधनं कसे पैसे ट्रान्सफर करू मला तिथं
<laughs> अ तुम्हाला कळलं ना?
हे मला काय ना समोर पण कळायला पाहिजे. पण तो आज हारली टास्क. तर मित्रांनो ही मा
चला चला मित्रांनो, मला लय भूक लागलेली आहे. मस्त मस्त आता बिर्याणी खाते.
तर मित्रांनो या बिर्याणी खायला या बिर्याणी खायला अजून काय लेग पीस खायला आहे का नाही, आता श्रावण महिना लागणार आहे त्याच्यामुळं,
तोंडातले पाणी यायला लागले माझ्या, तर मला भूक लागली. हम्म. म्हणून तर म्हटलं आणा हो.
हां त्याच्यामुळं हावरी गपा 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 खायचं.
खाणार गप्पा गप्पा, तुम्हाला देतच नाही बिर्याणी, देतच नाही.
काय देत नाही बघतोय, कसं देत नाही तेच बघतो, लय मारतो तुला मग.
मस्त बिस्त कांदा बिंदा आणलाय, लिंबू आणलाय.
कांदा काय रे तू पी पी की
नको छी. मी काय रस्सा बिस्सा आणलाय का?
हम्म रस्सा येऊ घरामध्ये कशी तर अरे तो अगं सगळ्यांना तुझी रेसिपी बघायची, काय म्हणतात त्याला, बिर्याणीची रेसिपी बघायची.
अयो मला आहे ना तसलं तोंडात पाणी यायला लागलं. काय
तर एक दिवस
नको, तुम्ही मला लय काय काय बोलता. मी मित्रांनो एक दिवशी पदरचे पैसे घालून चिकन आणलं होतं. पदरचे पैसे, पदरचे पैसे घालून मी चिकन आणलं होतं बिर्याणी करण्यासाठी. ह्या माणसाला अजिबात बिर्याणी आवडली नाही. आणि एवढी चांगली केली होती की माझा दीर म्हणजे आभी, त्याला इतकी आवडली, पण ह्या माणसाला आवडली नाही.
होय मला त्या अनिकेत सारखी बायको भेटायला पाहिजे होती.
हो.
थांब की बस की, खरं सांगतो अगं
कुठला अनिकेत आणि कुठली बायको?
मित्रांनो, तुम्ही अनिकेतला ओळखत असाल तर कमेंट करून सांगा नक्की. अनिकेत कोण माहिती आहे का?
कोण?
ती रील बघितली नाही तू, त्याची बायको म्हणते गेस कर, मग ती म्हणते चिकन बिर्याणी, तर त्याची बायको लगेच त्याला चिकन बिर्याणी बनवून देते.
हम्म. हम्म.
तशी बायको मला भेटायला पाहिजे होती, तशी बायको मी डिझर्व करतो
ती फक्त व्हिडिओ व्हिडिओसाठी असतात सगळेजण, कळलं का?
मित्रांनो, तशी बायको मी डिझर्व करतो माझ्यासाठी.
हम्म.
कसं वाटलं
आता ह्याच्यातलं काहीच खायचं नाही तुम्ही, कळलं का?
का
ह्याच्यातलं काहीच खायचं नाही, मी तुम्हाला काहीच देत नसते.
का जाऊ का अनिकेतच्या बायको करतो का म्हण की, हा तसं तोंडानं म्हण की नीट म्हण की, नीट तोंडानं म्हण की, तोंडानं म्हण की, तू तोंडानं सांग की, हां नीट म्हणलं की नीट.
जावा, कुठं जायचं तिथं जावा, जावा लवकर, कुठं निघायचं तिकडं निघा. तुम्ही नीट बोला, तुम्ही नीट बोला. तुम्हा काय असलं बोलतं, माझं लय डोकं हलतं. म्हणजे माणसाने आहे ना खायला पण आणायचं, नंतर टोमणे पण द्यायचं.
पण
म्हणजे माणसानं मग काय, मग कशावरनं मी चांगले नाही?
आता ह्या टोमना काय दिलं नाही मी, टोमना काही सुद्धा नाही दिलं.
दुसऱ्यांच्या बायकोसोबत मला कम्पॅरिझन करताय.
हा कम्पॅरिझन नाही करत,
नाही नाही कम्पॅरिझन करताय, काय काय संबंध?
संबंध नाही काय, चांगलं म्हणतोय का म्हणजे तू त्यांची बायको कसं माहिती म्हणजे तू त्यांच्याकडनं थोडं पाहिजे तू शिक.
हा मग मग चांगलं म्हणताय ना, मग नीट बोला, नीट बोला ना, तुम्ही नीट बोला ना की तू पण अरे तू.
मित्रांनो हे काय तर शिकलं पाहिजे तिच्याकडनं, कारण का माहिती आहे शिकण्यासारखं भरपूर काही ती तिच्या नवऱ्याला एक मिनिट आहे की ए तुझ्याकडनं शिकायला तुझ्याकडे शिकण्यासारखं काय आहे काय, भांडणाशिवाय दुसरं काय येतंय तुला?
मी कोणाकडनं शिकत नसते, माझ्याकडनं सगळे शिकतात. जावा चला, ए निघा चला, माझ्याकडे आहे बरोबर, चला निघा, चला चला, ए चला, कडकडा चला चला.
मारण्याशिवाय दुसरं काय येतं तुला?
हा यायचं नाही अजिबात माझ्यापाशी खायला बिला आता. चला निघा.
ए आणलंय माझ्याच पैशाचं.
आ नाही आता मीच खाणार आहे.
रे तुझी गार होईल चार घ्या त्यात. मित्रांनो बघा किती हावरे.
हावरी नाही, तुम्ही जे शब्द बोलले ना त्याच्यामुळे आता तुम्हाला मी देत नसते, माझं मीच खात असते.
काय करत
आता थोडं खाणार आणि बाकीचं उरलेलं रात्री खाणार, पण तुम्हाला देणार नाही
थोडं बरं माझी माझी तंगडी तर मला दे.
अजिबात नाही. कशाला आता ती तंगडी पण मी खाणार तोडून,
नाही मित्रांनो इतकी हावरी ना काय हिला चिकन सिक्स्टी फाय
त्याच्यावर मस्तपैकी लिंबू मिंबू पिळून मिळून असं खाणार आहे मी,
काय करीत तुम्हाला नाही नवऱ्याला देत नाही.
तुम्हाला नाही देणार. चला हो निघा, माझी गार व्हायला लागली बिर्याणी, जावा बाहेर तुम्ही निघा.
चल मग तू जा
मी जाते की, मी माझं मी घेऊन मी खाते, पण माझ्यापाशी ताटात यायचं नाही खायला.
खाऊ दे की ग थोडं प्लीज.
नाही <laughs> कशाला दुसऱ्यांच्या बायकांचं काढताय? आ स्वतः स्वतःची बायको लातच घालणार आहे.
बरं नाही हे नीट बोल की नवऱ्याला नवऱ्याला असं बोलते का
नवरा असं म्हटल्यानंतर ना मग काय त्याचा आवाज ना खलबत्त्यात टाकून दुसऱ्यांच्या बायकोचं सोबत कम्पॅरिझन करताय.
जरा नीट बोल की.
हा तुमची काय पूजा करू आहे मग? खलबत्ता आणणार आहे आता मी यात्रेत गेल्यानंतर, आणि त्या खलबत्त्यात तुम्हाला टाकून चांगलं टेचणार आहे.
यात्रेत कधी फिरायला जायचं
हा आज जाणार आहे संध्याकाळी तुम्हाला घेऊन.
तुला? यात्रेत फिरायला नेतो चल चल मला बिर्याणी खायला.
हा मग मी जे जे म्हणन ते ते मला घेऊन देणार ना?
ए जमत नाही लय तुझ्या.
अय तुम्ही म्हटलं होतं त्या दिवशी पाचशे रुपये देणार म्हणून.
हां अरे तू अगं परवा दिवशी शॉपिंगला पैसे काढले अगं तू
नाही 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 मला माहित नाही, तुम्ही तुमच्या तोंडानं म्हटले बिर्याणी खायची ना?
खायची की
हा मग म्हणा ते म्हणा मग.
आत्ता पुरतं म्हणतो. हां देतो घेऊन.
आता पुरतं नसलं नाही देणार ना?
हो देतो घेऊन देतो घेऊन म्हणले चल लवकर चार बिर्याणी मस्तपैकी ताटं बिटं बनवू ना.
आता पुरतं नाही. हा चला बघा, बिर्याणीसाठी माणसं काही पण करू शकतात.
मित्रांनो कसं आहे माहिती आहे, भूक लय लागली त्याच्यामुळं. त्याला टाटा बाय बाय कर की मित्रांनो. तर मित्रांनो टाटा बाय बाय.
चला टाटा bye bye. पुढच्या ब्लॉग मध्ये बघू, आम्ही संध्याकाळी जाणारच आहे फिरायला, तर तो सुद्धा ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला भेटेल.
आम्ही आता ही तर ब्लॉग पहिल्यांदा पुढे दी, मग त्या ब्लॉगची विचार कर.
मग त्या पण ब्लॉग साठी त्यांना उत्सुकता राहील ना की बाबा हा
मित्रांनो माझे ब्लॉग म्हणजे माझ्याकडे शिल्लक असतात बरं का, त्याच्यामुळे मी ब्लॉग टाकताना असं म्हणजे मागं पुढं होतंय, तर समजून घेत जावं.
माणूस येडा.
हां म्हणून आपले व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
बाय बाय.
आता दररोज आपले व्हिडिओ डेली पडणार आहेत चॅनलवर. ए डुक्कर ठीक आहे जरा काय तर सांगून जा की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून.
थांबा जरा माझे पैसे ठेवले.
अगे भिकारी की इकडं पाच मिनिटं येऊन जा फक्त, लवकर या. हां म्हण.
तर मित्रांनो काय म्हणायचे मित्रांनो नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता.
तर मित्रांनो
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
लास्टला सांगितलं कोण बघणार आहे पूर्ण व्हिडिओ. तर टाटा बाय बाय मित्रांनो.
कशाला बोलायला लावता मला दरवेळेला?
जा बाय.